आज आपण बनवणार आहोत दीपावलीतला मेन पदार्थ अनारसे. अनारसे म्हणजे लक्ष्मी पूजनासाठी जरूर अनारसे लागतात. तर चला तर मग आपण अनारसे बनवायला सुरुवात करूया.
हे अनारसेसाठी मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपल्याला जुने तांदूळ घ्यायचे आहेत, राशनचे तांदूळ नाही तर दुकानात पण आपण साधे तांदूळ मिळतात. जुने तांदूळ, साधे तांदूळ म्हटलं तरी दुकानामध्ये पण मिळते. सगळ्यांनाच राशनचे तांदूळ मिळतात असे नाही आहे. तर जुने तांदूळ मागायचे, साधे तांदूळ. तर हे आपल्याला चांगलं स्वच्छ धुवून चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून ह्याच्यात पाणी घालून एक पाच सहा पाण्याने स्वच्छ तांदूळ धुवून घेऊन तांदळावरती असं तांदूळ संपूर्ण चांगले बुडतील एवढं पाणी ठेवायचं आहे. आणि हे तांदूळ तीन दिवस भिजू घालायचे आहेत. दररोज याच्यातलं सकाळ संध्याकाळ पाणी बदलायचं आहे. सकाळी एकदा बदलायचं आहे आणि संध्याकाळी पण एकदा बदलायचं आहे. तांदूळ असं हाताने चोळायचे नाही दररोज, फक्त सुरुवातीला स्वच्छ चोळून धुवून घ्यायचे आहेत. आणि तीन दिवस लगातार सकाळ संध्याकाळ पाणी चेंज करायचं आहे, कारण त्याचा आंबटपणा दूर होण्यासाठी. नाहीतर मग ते आपण पाणी नाही चेंज केले तर अनारसे आंबट होतात आणि त्याला आंबट वास लागतो. आणि तीन दिवसानंतर हे आपल्याला तीन दिवस पूर्ण झाल्यानंतर चौथ्या दिवशी हे तांदूळ सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. एका चाळणीवरती परत स्वच्छ धुवून घ्यायचे आहे, म्हणजे पाणी काढून स्वच्छ धुवायचे आहेत आणि एका चाळणीवरती हे तांदूळ काढायचे आहेत आणि एका कॉटनच्या कपड्यावरती तुम्हाला पंख्याखाली सुकवायचे आहेत. हे उन्हामध्ये नाही सुकवायचे, पंख्याखाली सुकवायचे, अर्धवट सुकले पाहिजे, पूर्ण पण नाही असं सुकले पाहिजे. हलकेसे ओलसर असायला पाहिजे. असं हातात मुठी जर धरली तर ते तांदूळ असं ओलसर लागायला पाहिजे. आणि त्याच्यानंतर ते तुम्हाला मिक्सरमधनं बारीक करायचे आहेत. आता चौथ्या दिवशी तुम्हाला अशा चाळणीमध्ये ते तांदूळ पाणी त्याचे दोन अजून दोन तीन पाणी स्वच्छ धुवून आणि ते तांदूळ अशा चाळणीमध्ये चाळून काढून घ्यायचे आहे. त्याच्यातलं पाणी निथळून द्यायचं आहे. पाणी निथळल्यानंतर तुम्हाला अशा कॉटनच्या कपड्यावरती असे हे तांदूळ पसरून घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ पंख्याखाली सुकवायचे आहेत. हे आणि असे सुकले की असा हाताला थोडासा ओलसरपणा लागायला पाहिजे, असा थोडासा असा हलदार, पूर्ण असं कडक सुकून नाही द्यायचे, असे ओलसरपणा हाताला लागला पाहिजे. तेव्हा आपण मिक्सरमधनं मग ते तांदूळ चांगले बारीक पिसून घ्यायचे आहेत. जसं मसाल्याचं मिक्सरचं भांडं असतं ना, त्या भांड्याने थोडे थोडे करून पिसून घ्यायचे आहेत आणि बारीक पिसायचे आहेत. आणि हे तांदूळ असे थोडे पातळ हलकेसे असे पसरून घ्यायचे आहेत असे, आणि ते पंख्याखालीच पसरायचे आहेत, बाहेर उन्हात पसरायचे नाही.
एक चार पाच तासात तांदूळ सुकून जातात, नाहीतर तुम्ही रात्री असं झोपताना असं सुकायला ठेवा हलकंसं आणि मग सकाळी पिसा तरीसुद्धा चालते. आणि नाहीतर मग तीन चार तास पंख्याखाली असं सुकू द्या पातळ हे करून आणि त्याच्यानंतर तुम्ही ते तांदूळ मिक्सरमधनं काढू शकता. अशा प्रकारे आपलं अनारशाचं पीठ तयार होतं.
नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आज मी बनवणार आहे अनारसे. अनारसे हे लक्ष्मीच्या ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं त्या दिवशी लक्ष्मीच्या नैवेद्यामध्ये अनारसे हे लक्ष्मीला नैवेद्य म्हणून कंपल्सरी असतं. म्हणून आपण सर्वांनी अनारसाचं नैवेद्य हे लक्ष्मीला दाखवावं, त्यासाठी आपण अनारसे करणार आहोत. अनारसे कसे तयार कर, अनारसाचं पीठ कसं बनवता आणि अनार त्यापासून अनारसे किती दिव म्हणजे किती दिवसात पीठ तयार होतं आणि कसं बनतं आणि अनारसे कसे बनतात, ही सगळी प्रोसेस ह्या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा. आता आपण बनवणार आहोत अनारसे, त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते पाहणार आहोत. अनारसेसाठी अनारसे बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी ह्या वाटीने दोन वाटे अनारसाचे पीठ घेतलेलं आहे आणि या वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि अनारशाला लावण्यासाठी खसखस घेतलेली आहे, अनारशासाठी तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे आणि पीठ मळण्यासाठी आपल्याला थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे. तुम्ही दुधाचा पण वापर करू शकता, मी पाण्याचा वापर करणार आहे. पण फक्त थोडं थोडं लागतं, असं चमचा चमच्याचा एक टीस्पून असं टाकायचं, मळायचं, असं करायचं. असं एकदम असं पाणी घेऊन मळायचं नाही आहे. तर हे सगळं मी साहित्य घेतलेलं आहे.
आपण आता अनारसेचा आटा मळून घेणार आहोत. आता त्याच्यात हा आटा मळताना उगाच तुम्ही थोडं दूध पण घालून मळू शकता आणि पाणी पण घालून मळू शकता. हे मी चार पाच दिवस गूळ आणि अनारसेचं पीठ मिक्स करून ठेवलं होतं. हे बघा, असं असं झालेलं मिक्स करून एका भांड्यामध्ये भरून ठेवलेलं होतं. आता त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. एकदम पाणी नाही टाकायचं, एकदम थोडं थोडं सिपसिप पाणी टाकायचं आहे आपल्याला.
हे बघा, अशा प्रकारे आपलं अनारसाचं पीठ तयार व्हायला पाहिजे. हे बघा, असा पेढ्यासारखा गोळा बनला पाहिजे त्याचा, पेढा जसा हे होतो तसा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचे, थोडं पोळपाटाला हलकंसं तेल घ्यायचं आहे, तेलाचा हात घ्यायचा हलकासा आणि तुम्हाला केवढा आकार पाहिजे त्या आकाराप्रमाणे तुम्हाला हे अनारसे करायचे आहेत, बनवायचे आहेत. असे असे छोटे छोटे बनवा, कसे बनवा आकार, जादा पण पातळ बनवायचे नाही. जादा पातळ जर आपण अनारसे बनवले तर ते खूप कडक होतात. आणि याच्यानंतर आता तुम्हाला हे खसखस आहे, तर खसखस तुम्हाला खसखसीमध्ये ते अनारसे फिरवायचे आहेत असे. आता तुम्ही पाटावरती पण खसखस घेऊ शकता, मी ताटातच लावलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण अनारसे तेलामध्ये तळायला टाकू तेव्हा ह्या हा भाग आपल्याला वरती ठेवायचा आहे खसखसीचा. अशा प्रकारे मी सारे अनारसे करून घेत आहे. अशा प्रकारे मी अनारसे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला अनारसे तळायचे आहेत. तर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा आपण अनारसे तेलामध्ये टाकणार आहोत तर हे खसखस लावलेला भाग हा वरती टाकायचा आहे आपल्याला, हे लक्षात द्यायचे. हे ट्रिक महत्त्वाची आहे. एका वेळेस जास्त सोडायचे नाहीये, थोडे सोडा तुम्ही, तीन तीन चार चार असं फक्त कडे जेवढे तुमचे मोठे असेल तर मी आता सुरुवातीला तीनच सोडते. हां, आणि असं त्याच्यावरती असं तेल असं उडवत उडवत हे करायचं, म्हणजे असं तेल उडवत राहायचं सारखं, म्हणजे त्याच्यामुळे ते त्याला जाळी पडते किंवा फुगतं ते. हे बघा आपोआप आप हे बघा कसं वरती यायला लागलंय. आणि असं तेल आपण उडवत राहायचं त्याच्यावरती, आणि मग ते असं जाळी पडते, जाळी पडते, अशी टंप फुगते. हा, काळजी पण घ्या, कारण ते जास्त फुगल्यामुळं फुटू पण शकतात. आणि असा चांगला कलर येऊन द्यायचा आहे, कारण जास्त डार्क पण नाही आणि कमी पण नाही आहे. जर हे करायला गेलो आपण कमी कलर ठेवला तर ते कच्चं राहू शकतं आणि डार्क करायला गेलं तर ते करपट लागू शकतं. त्याच्यामुळे तुम्हाला कलरचं पण ध्यान द्यायचं आहे. बघा आपला अनारसे कसं टंप फुगलेला आहे, दिसतंय तुम्हाला. अशा प्रकारे मी सारे अनारसे करून घेत आहे.
एका तेल नितळण्यासाठी आपल्याला एका याच्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे, एका झाऱ्या घ्यायचा आहे तेल नितळण्यासाठी. अनारसे चांगले होण्यासाठी पीठ चांगलं होणं खूप गरजेचं आहे. पीठ चांगलं भिजलं पाहिजे, म्हणून मी चार पाच दिवस गूळ त्याच्यात मिक्स करून ठेवला होता. काळजी घ्या, कारण ते फुगल्यामुळे ते ह्याच्यावरती पण राहायला तयार नाही. अशा प्रकारे मी सारे अनारसे करून घेत आहे. अनारसे तळताना अनारसे पलटी मारायचे नाही, खालच्याच बाजूने तळून घ्यायचा आणि वरच्या बाजूने तुम्ही फक्त हे झाऱ्याने त्याच्यावरती असं तेल सोडत जायचं, ते आपोआप फुगतं. हे पहा, टमको फुगलं, अशा जाळ्या पडतात त्याला आणि असा कलर येऊन द्यायचा. ते हे घ्यायचं, याच्यामध्ये थोडं खसखसमध्ये तुम्ही असं हे करू शकता, डीप करू शकता आणि एक दोन बोटाच्या सहाय्याने असं त्याला आकार देऊ शकता. बस, हे दोन आणि हे दोन, दोन्ही हाताचे दोन बोटं मेन आहे. हे बघा, आपला अनारसे तयार झालेला आहे. ज्यादा जाड नाही करायचं, ज्यादा पातळ नाही द्यायचं. हे पहा, आपल्याला एकाच बाजूने अनारसे असं भाजायचं आहे. टाकल्यानंतर फक्त याच्यावरती असं असं तेल रुळत उरवत जायचं आहे. त्या अनारसे आपोआप वरती येतं आणि तेल असं करते. हे बघा, ह्याला कशी जाळी पडलेली आहे, दिसते ना. आणि एकाच बाजूने भाजायचं. आता हे बघा, पाठीमागचा भाग कसा भाजलेला आहे, हे बघा, असा कलर येऊन द्यायचा आहे आपल्याला पाठीमागं. हां, हे पुढचा भाग आणि हा पाठीमागचा भाग, हे बघा. अशा प्रकारे आपले सारे अनारसे तळून झालेले आहे. आणि चला तर मग हे चालले. हां, अशा प्रकारे आपले अनारसे तयार झालेले आहेत. हे अनारसेचे म्हणजे अनारसे तांदूळ भिजवण्यापासून तांदूळ सुकवून, तांदूळ दळून आणि तांदूळ पीठ मळून सग पूर्ण कृती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. अनारसे कसे करायचे आणि कशा पद्धतीने करायचे हे सगळी माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा आणि अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि बघा, हे अनारसे किती फुगलेले आहेत. बघा, जाळी पण अशी किती कशी पडलेली आहे. हे जे मी प्रमाण घेतलेले आहे अगदी योग्य प्रमाण आहे. ह्याच प्रमाणात तुम्ही पण अनारसे बनवा.
आता पुन्हा भेटू नवीन दीपावलीची रेसिपी घेऊन. चला तर बाय.